नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी roshangogavale पुन्हा एकदा सर्वांच्या सोबत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मित्रांनो आपण चाललो आहे ganpati बाप्पांची मूर्ती घेऊन यायला. म्हणजे आमच्या जिकडे आम्ही मूर्ती जिकडे आणतो, जिकडे आमची मूर्ती घडवतात तिकडे आता मूर्ती आणायला चाललो आहे. आमच्या गावामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये ganpati असतो. तर उद्या ganpati येणार आहेत. तर आज मित्रांनो आम्ही ganpati आणायला चाललो आहे. जिथं आमचे ganpati जिथं घडवतात तिकडं आम्ही आज ganpati आमच्या गावामध्ये आणणार आणि गावच्या मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरामध्ये ठेवणार. मग उद्या मित्रांनो बाप्पांचं आगमन आहे, तर उद्या मित्रांनो मारुतीच्या मंदिरातून घरी आणणार. तर डायरेक्ट कधी ganpati आम्ही घरात असं घरात आणत नाही, पहिला मंदिरामध्ये आणून ठेवतो, नंतरला घरात आणतो उद्या ज्या दिवशी आगमन असेल त्या दिवशी. तर आज तयारी चालू आहे. सर्व आता मुंबईची माणसं आलेत, गावची माणसं सर्व आता एकत्र मिळून म्हणजे टेम्पो मित्र आमच्या गावात असतं, टेम्पोतनं सर्व ganpati मित्र आज घेऊन येणार. चला चला ganpati आणा, चला ganpati आणणार. तर मित्रांनो चला आता ganpati आणायला चाललो आहे. आता टेम्पो काढला गावातला आणि ह्या टेम्पोमध्ये ganpati सर आता आणणार आहे. पाठ नको, पाठ नको.
गाडी आणतोय, गाडी घेतोय.
इथे या नंतर तर मित्रांनो आता आम्ही आलो पालघरला, जिकडे ज्या कारखान्यात ganpati घेतो त्या कारखान्यामध्ये आलो. आणि बरीचशी माणसं इकडे येतात असे गाड्या घेऊन. आता आम्ही ही गाडी आणली टेम्पो, आणि ह्या गाड्या पाहतो दोन तीन जरा इकडे. आमच्या गावातले मित्रांनो असे 21 ganpati आहेत, 21 गणपतीच्या मूर्ती आहेत. 21 ganpati मूर्तीपैकी आता 12 ganpati घेऊन चाललो आणि बाकीच्या नंतर दुसऱ्या ट्रिपमध्ये घेऊन सर्व एकदम जाणार ना गाडीमध्ये, तर अर्ध्या ते ganpati घेऊन चाललो आम्ही मित्रांनो. आणि बघ हे सर्व आता ganpati काढलेत बाहेर आणि बऱ्याचशा मित्रांनो मूर्त्या येतात मस्तपैकी, मस्त मस्त मूर्त्या इकडे आणि बऱ्याच मूर्त्या बघ. इथे बघ मूर्ती बघा, कृष्णाची मूर्ती इकडे.
हे गणा आतुरली धरती आज सारी, हे गणा आतुरली धरती आज सारी. श्रावण आला माघारी, यावे घेऊन या उंदरावरती स्वारी. हे गणा आतुरली धरती आज सारी.
हे गणा आतुरली धरती आज सारी.
तर मित्रांनो सर्व ganpati आता घेतलेत. आता ह्याच्यानंतर अजून एक ट्रिप येणार आहे. गावातल्या बऱ्याच मूर्त्या आहेत, म्हणजे आता 12 मूर्त्या आहेत, अजून 12 मूर्त्या घ्यायच्या, अजून 2 ट्रिप मारायच्या अशा. तर चला मित्रांनो ganpati सर्व घेतले आता. आता हे ganpati घेऊन आपल्या मंदिरामध्ये ठेवायचे आहेत आपल्याला. चला गाडी हलवून बघ, ते त्यांच्यात ह्यांच्यात गॅप ठेवलास ना. फोटो काढून दे. मंगल मूर्ती
मोरया. चला
चला आता ganpati मित्रांनो घेतलं तर आतमध्ये भरलेत, आतमध्ये प्लॅस्टिक लावलं कारण पाऊस मी मध्ये येतो ना, त्यामुळे प्लॅस्टिकला सेफ्टीसाठी त्यामुळे पॅक केलं. आणि आम्ही बसले वरती गाडीच्या टपावरती. <laughs> हो ganpati हलत नाहीत ना, ना आरामात आराम, मस्त आहेत मस्त. <laughs>
ganpati बाप्पा
मोरया.
चव्हाण बंधू आलेले आहेत.
तर आता ganpati सर्व घेऊन झाला. आम्ही ganpati आदल्या दिवशी घेऊन जातो, म्हणजे एक दिवस अगोदर घेऊन जातो, कारण ganpati गावात बरेच आहेत आणि सर्वजण मित्र आम्ही कसं करतो, एक गाडी करतो आणि एकाच गाडीमध्ये सर्व ganpati एकत्र आणतो आम्ही. आणि मग ते सर्व ganpati एका आमच्या मंदिरामध्ये होतो, आमच्या मारुतीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आदल्या दिवशी होतो. मग दुसऱ्या दिवशी कसं होतं, सकाळी उठल्यानंतरला जास्त धावपळ नको व्हायला, कारण ganpati आमच्या गावामध्ये जवळपास कुठे भेटत नाही. जर आम्ही लांब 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 जाऊन मित्र आमच्या ganpati आमच्या पालघरला आम्ही राहतो धामणीमध्ये खालती गेला पालघर, आणि आम्ही ganpati आणतो ते पालघरमध्ये आणतो. तर लांबून ganpati सकाळी उठल्या उठल्या आणायचं म्हटलं तर जरा थोडा प्रॉब्लेम होतो. तर मग आम्ही त्या काय होतो, आदल्या दिवशी ganpati आम्ही आणून ठेवतो मंदिरामध्ये. मग सकाळी उठल्यावर सर्व गावातली सर्व मंडळी जमा होऊन मग गणपतीची पूजा आरती करून मग सर्वजण ganpati आपल्या आपल्या घरात येतात. मग त्यासाठी मित्र आम्ही आदल्या दिवशी मित्र ganpati आणतो. आणि आता बसलो आम्ही बघा. चला आत्ता सर्व चाकरमणी आले मुंबईवरून. चाकरमणी गणपतीला सर्व चाकरमणी सर्व आता गाड्या बॅगा बॅगा भरून गाडीच्या वरती बांधून आम्ही गाडीच्या वरती बसून आलो. <laughs> गाडीच्या वरती बसून ganpati घेऊन चाललो आम्ही. हो हाय हाय, नदी वाहते, नदी इकडं मस्त वेगळी.
ganpati बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. झाला आमचं डेकोरेशन. हो, डेकोरेशन झाला आमचा.
झाला अर्धा डेकोरेशन झाला गणपतीचा. आमचाच फक्त राहिला ganpati डेकोरेशन. आमचा ganpati पाटावर बसता तरी आम्ही काय नाही काहीतरी बनवत असतो.
तो का आमचा
हार आलाय तो आलाय, आरामात का बाबा, आरामात आरामात आरामात.
कार्यकर्ता नाही आला ना.
हो दादा असं कसं पटापट डोकं फिरून करतो ना, एकटा काय काय करणार. अगा गाव भरला. ए पहिले आरामात घ्या, वरती लागल चिमटी. तर गाव पूर्ण भरला आमचा. हा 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 ठिकाणा दाखवा बरा भेटला. ही कालकावाडी पूर्ण इकडची आणि हा आपला गावाकडचा निसर्ग. भात शेती केली मस्त. तिथे मित्रांनो आपली ही कदमवाडी पुढे मागे गेली. हो हो हो, कसली गेली असती माझी आता. <laughs> मागे गेली ती कालकावाडी आणि आपली कदमवाडी बघा. अरे हो अरे हो अरे हो अरे हो. चला आपला आता मंदिर आला, तर मंदिरामध्ये ganpati उतरायचा आपला. अरे ganpati बाप्पा
मोरया.
वड्या कोण होता आमचा घासा दुखला ओरडून ओरडून. चला आलो आता एकदाचा मंदिरामध्ये. तर ganpati कडे आता आपल्याला उतरवायचं मंदिरामध्ये. आता हे सर्व ganpati आपण आणले ते सर्व आता मंदिरामध्ये ठेवायचे. चला एक ट्रिप झाली, अजून दोघं, अजून एक ट्रिप व्हायची. अर्ध्या गावात, आमच्या गावातले अर्ध्या माणसाचे ganpati आम्ही आणलो. आता बाकीच्या ganpati आम्ही तर अर्धी माणसाचं आता आणायला जातील सर्व. आता का आपण जाणार नाही, कारण आपला आता गेलो ना तर आता डेकोरेशन राहिलं मग आता काय आपण जात नाही. तर सर्व मूर्त्या मित्र आणल्या जातात आणि मंदिरामध्ये ठेवले तिथे. उद्या सर्व मूर्त्या घेऊन जाणार. तर अर्धे गणपतीच्या मूर्त्या मित्र आणून ठेवलेत आपल्या मंदिरामध्ये. अनेक अजून मूर्त्या अजून यायच्या बाकी आहेत. अर्ध्या माणसाची मूर्त्या आणल्यात आणि अर्ध्या माणसाची मूर्त्या आणायच्या बाकी आहेत. तर चला मित्रांनो, डेकोरेशन मग बराच बाकी आहे, ते करायचं आहे. आणि उद्या मित्रांनो बाप्पांचं आगमन आहे, तर आज फक्त मूर्त्या मंदिरामध्ये आणून ठेवतात, कारण उद्या मित्रांनो जास्त धावपळ नको व्हायला म्हणून आम्ही अगोदर मित्र मंदिरामध्ये सर्व मूर्त्या आणून ठेवतो. मग उद्या मित्र डायरेक्ट सर्व गावातले माणसं जमा होतो, मंदिरामध्ये जमा होतो. मग मंदिरामध्ये जमा होऊन मग सर्व मूर्त्या आम्ही आपापल्या घरी घेऊन जातो. मग सर्व पूजा वगैरे पुढे आपण करतोच, ते बघा भेटेल तुम्हाला पुढे. ही व्हिडिओच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्स नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू पुन्हा एकदा अशाच एका कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.